नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी. 7,500 रुपये की 9,000 रुपये EPS किमान पेन्शन वाढ किती असावी? EPFO लक्ष केंद्रित करत आहे या गोष्टीकडे. जाणून घ्या संबंधित बातमी सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकार EPS ची किमान पेन्शन 1,000 रुपयावरून वाढवण्याचा विचार करत आहे. तथापि किमान रक्कम किती असावी यावर चर्चा सुरू आहे. वृत्तानुसार EPFO ने EPS अंतर्गत किमान पेन्शन वाढ म्हणून 7,500 रुपये प्रस्तावित केले असण्याची शक्यता आहे, परंतु संघटनांकडून 9,000 रुपयाच्या पेन्शनची मागणी आहे. सरकारने अद्याप या संदर्भात अधिकृत निवेदन दिलेले नाही. EPFO किमान पेन्शन. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या काळात कामगार आणि रोजगार मंत्रालयाने कर्मचारी पेन्शन योजना 1995च्या निवृत्तीवेतनधारकांना दरमहा 1,000 रुपये किमान पेन्शन प्रदान केले. हे 1 सप्टेंबर 2024 पासून लागू आहे. EPS 1995 ही योगदान परिभाषित लाभ सामाजिक सुरक्षा योजना म्हणून परिभाषित केली आहे. सध्या EPSचा निधी नियोक्त्यांकडून वेतनाच्या 8.33% योगदान आणि केंद्र सरकारकडून वेतनाच्या 1.16% अर्थसंकल्पीय समर्थनाद्वारे योगदान दरमहा रुपये 15,000 पर्यंत यावर आधारित आहे. तेव्हापासून EPS अंतर्गत किमान पेन्शनमध्ये सुधारणा केलेली नाही. यापूर्वी कोविड नंतर कामगार मंत्रालयाने उघड केले की EPS 1995 अंतर्गत किमान पेन्शन वाढवण्यासाठी निवेदने प्राप्त झाली आहेत. त्यानुसार पेन्शन संस्था EPFOने 95च्या EPS योजनेच्या तृतीय पक्ष आढावा घेण्यासाठी एक संसदीय समिती नियुक्त केली आहे. भाजप खासदार बसवराज बॉम्बे यांच्या अध्यक्षतेखाली समितीने केंद्रीय कामगार मंत्रालयाला या प्रकरणावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तृतीय पक्ष आढावा घेण्याचे उद्दिष्ट स्वतंत्र तज्ज्ञांना नियुक्त करणे आणि EPS बाबत शिफारशी गोळा करणे आहे, ज्यामध्ये EPS मध्ये सुधारणा समाविष्ट होण्याची अपेक्षा आहे. किमान EPS पेन्शनमध्ये 7,500 रुपयापर्यंत वाढ. मित्रांनो, बजाज फिनसर्व वेबसाईटनुसार पगारदार कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी दोघेही अशा अपडेट्सवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत जे अत्यंत आवश्यक आर्थिक मदत देऊ शकतात. EPFOच्या अलीकडील घडामोडीवरून सध्याची किमान पेन्शन 1,000 रुपयावरून 7,500 रुपये प्रति महिना करण्याची वाढती मागणी अधोरेखित आहे. या नवीन बदलाचा फायदा 60 लाखांहून अधिक पेन्शनधारकांना होण्याची अपेक्षा आहे. मे 2025 पासून याची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. तथापि EPFO पेन्शनमध्ये महागाई संरचना देखील जोडेल अशी अपेक्षा आहे. किमान पेन्शन EPS पेन्शनमध्ये 9,000 रुपयापर्यंत वाढ. मित्रांनो, तथापि किमान पेन्शन 9,000 रुपये करण्याची मागणी होत आहे. सध्याच्या वाढत्या खर्चाच्या संदर्भात हा निर्णय घ्यावा अशी पेन्शनधारकांची मागणी आहे. जर 9,000 रुपये पेन्शन जाहीर केले तर याचा अर्थ किमान पेन्शनमध्ये 1,000 रुपयावरून 800% वाढ होईल. जर किमान पेन्शन 7,500 रुपये केली की 1,000 रुपयावरून तब्बल 650% वाढ होईल. कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत EPS 95 लाभ. मित्रांनो, कामगार मंत्रालयानुसार EPS अंतर्गत उपलब्ध असलेल्या पेन्शन आणि पैसे काढण्याच्या विविध श्रेणी पुढील प्रमाणे इथं दिलेल्या आहेत. वयाच्या 58व्या वर्षी निवृत्त सदस्य पेन्शन, वयाच्या 50व्या वर्षापासून लवकर सदस्य पेन्शन, सेवेदरम्यान कायमस्वरूपी आणि संपूर्ण अपंगत्व आल्यास अपंग निवृत्ती वेतन, सदस्य किंवा पेन्शनधारकांच्या मृत्यूनंतर विधवा विधूर पेन्शन, सदस्यांच्या मृत्यूनंतर 25 वर्षाच्या वयापर्यंत एका वेळी 2 मुलांसाठी बाल पेन्शन, जोडीदार नसल्यास किंवा जोडीदारांच्या मृत्यूनंतर 25 वर्षाच्या वयापर्यंत एक वेळी 2 अनाथ मुलांना अनाथ पेन्शन, अपंग बालक अनाथाच्या संपूर्ण आयुष्यासाठी अपंग बालक अनाथ पेन्शन. EPS 1995 अंतर्गत परिभाषित केल्याप्रमाणे कुटुंब नसल्यास सदस्यांच्या मृत्यूनंतर नामांकित व्यक्ती पेन्शन आणि सदस्याने योग्यरित्या नामांकित केलेल्या व्यक्तीला जीवनभर दिले जाणारे पेन्शन, सदस्यांच्या मृत्यूनंतर अवलंबून असलेल्या वडिलांना किंवा आईला पेन्शन जर सदस्यांचे कुटुंब किंवा नामनिर्देशित व्यक्ती नसेल तर. जर सदस्याने सेवानिवृत्तीनंतर पेन्शनसाठी पात्रता पूर्ण केली नसेल तर सेवेतून बाहेर पडल्यावर किंवा निवृत्तीनंतर पैसे काढण्याचा लाभ. पेन्शनसाठी कोण पात्र आहे पहा मित्रांनो. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे 10 वर्ष किंवा त्याहून अधिक काळ पात्र सेवा दिली असेल आणि वयाच्या 58 वर्ष निवृत्ती झाला असेल तर त्याला निवृत्ती वेतन मिळण्यास पात्र आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.